हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग आहे आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असतात नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे. कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 17 मार्च 2024, शालिवाहन शके 1945, संवत्सर शोभन अयन उत्तर ऋतू शिशिर मास फाल्गुन पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची अष्टमी तिथी आहे, वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र. सायंकाळी 4:47 नंतर आर्द्रा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. सायंकाळी 5:05 नंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. विष्टीकरण मित्रांनो करण आहे आजचे. सकाळी 9:41 नंतर भवकरणाला सुरुवात आणि रात्री 9:53 नंतर बालव करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:46 असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6:48 असणार.
या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या देवपूजेसाठी संकल्प असू. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर थोडेसे पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलची पाकळी घ्या मित्रांनो आणि हा संकल्प संक्षिप्त असा जो आहे तो बोलायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभोरा प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय पराग श्वेत वराह वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यापारिक चंद्रमान शालिवाहन शक के 1945 प्रभवादि षष्ठी संवत्सराणामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायण शिशिर ऋतु फाल्गुन मासे शुक्ल पक्ष रविवार वासरी मोग नक्षत्रे आयुष्मान विष्टि करणे अष्टमी शुभतिथि वीरगोत्र उत्पन्न वेंकट द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो याच ठिकाणी हा संकल्प संपतो तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तांबडात सोडून देऊ. मित्रांनो या संकल्पाची वेळ म्हणजे आज सकाळी 9:41 या वेळेपर्यंतच आपल्याला या संकल्पाचा उपयोग होणार आहे. यानंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या पूजेचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहू. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत मित्रांनो. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3, 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 18, 19, 20, 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 19, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 20, 27 एप्रिल दिनांक 5. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5 आणि 6. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहू. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक 19, 20, 21, 27. यानंतर विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 26, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 3 आणि 4 तसेच 5. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 20, 27, 30 एप्रिल दिनांक 1, 5, 6.
भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिनांक 21 आणि 23. मित्रांनो, आपल्याला जर देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 17, 20, 27 एप्रिल दिनांक 5. पण पंडिताच्या माध्यमातूनच अशी देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा व्हावी, विधिवत व्हावी, मुहूर्त समय व्हावा, हे लक्षात घ्या. देवकाळामध्ये मग ती घरी करा किंवा आपण आपल्या देवघरामध्ये करा, त्यावर अभिषेक घेणे अत्यंत गरजेचे असते मित्रांनो, हे लक्षात घ्या. तेव्हाच आपण प्राण देवमूर्त्या घेणे आणि प्राणप्रतिष्ठा करून ते देवघरात ठेवणे हे सुरू असू द्या मित्रांनो, पण त्यावर अभिषेक हवा. होत नसेल तर मूर्त्यांचा विचार शक्यतो करू नये. मित्रांनो, वरील काही संकल्पाच्या क्षमा करा, मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, तेव्हा ही मर्यादा जी आहे ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या धावे मित्रांनो, ज्या वेळेला आपल्यासाठी मुहूर्त नसतील त्यावेळेला आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतात. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी 10 वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो दुर्गाष्टमी, जे देवी भक्तगण दुर्गाष्टमी चा व्रताचरण करत असतील त्यांनी अवश्य आजच्या दिवशी हे व्रताचरण करावे.
दिवसभर उपवास करावा लागतो मित्रांनो. दूध आणि फळे यांचे सेवन आपण करू शकता. सायंकाळी मात्र आपल्याला सूर्यास्त समय संध्याकाळच्या पूजेला मंदिरामध्ये हजर राहायचं. आपल्या देवघरात जर दुर्गाष्टमी असेल तर ती सिंहावर बसलेली नसावी मित्रांनो, कारण काय की देवघर आहे, घर आहे, वास्तू आहे, त्यामुळे आपल्याला मंदिराचा आधार घ्यायचा आहे. तर मंदिरात जाऊन आपण ही सर्व सेवा अटेंड करायची, तोपर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. या सकाळी मित्रांनो 9:41 भद्रायोग हा विष्टीकरणाचा भाग आहे मित्रांनो. तेव्हा या भागामध्ये काळामध्ये आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा, इतर वेळ, अन्यथा त्यात अपयश प्राप्त होण्याची शक्यता. अग्निपोथीवर रात्री 9:53 नंतर हजर त्याचा काही आपल्याला उपयोग होणार नाही. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपल्याला काही महत्वाची कामे रखडली असतील तर ती करण्याचा प्रयत्न करा इतर वेळेमध्ये. या राहूच्या काळाच्या प्रभावाने आपली कामे रखडतात. धन्यवाद मित्रांनो. लक्षात ठेवा, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम विश्व महादेव.